नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. काल मी अत्यंत महत्त्वाचा एक व्हिडिओ बनवला होता माझ्या बागेतला स्वतःचा काय म, झालं म्हणजे तुम्ही हार्वेस्टिंग केल्यानंतर लगेच छाटणी घेतली आणि लगेच छाटणी घेतल्यानंतर अ, म्हणजे रेस्ट न देता छाटणी घेतली. आणि दुसरं एक अ, आणखी एक थोडंसं चुकी म्हण म्हणता येईल त्याला की सगळे पानं आपण हाताने सगळे काढून घेतले होते आम्ही. म्हणजे त्याच्यामुळं काय झालं, जे काही अन्नद्रव्य त्या पानामध्ये साठलेलं असतं ते पानामध्ये साठलेलं अन्नद्रव्यही खाली त्या पानाबरोबर निघून गेलं आणि बा झाडाला खूप संघर्ष करावा लागला फुटव्यासाठी, बाकीच्या गोष्टींसाठी. आणि त्याच्यामुळे थोडंसं सेटिंग कमी झाली. हे काल मी तुम्हाला दाखवलं. आणि आज अ, आपण आपल्या आपले लाडके आमचे मित्र, आमचे बंधू अ, भारत भाऊ पोरजे. नमस्कार भारत भाऊ.
नमस्कार नमस्कार.
त्यांच्या शेतावरती आज सकाळीच मी इथं आलो आहे. सकाळी लवकर कॉलेजला जायचं असतं, पण आमचं बोलणं झालं, म्हणलं सकाळी जाऊ एकदा भेटून घेऊ. मागे एकदा मी यांच्या हार्वेस्टिंगचा, यांच्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग चालू होती तो व्हिडिओ मी घेतला होता. आता हार्वेस्टिंग काल भाऊ शेवटचा एक टन आपण कंप्लीट का काढला, साधारणतः पंधरा वीस टनापर्यंत गेला माल आपला.
हो हो, काल हो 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 हो. हो, पंधरा.
आणि अ, माल पण त्यांचा अतिशय चांगला गेला. रेट यावेळेस थोडेसे कमी मिळाले, पण अ, आता पूर्ण बघा, आता ह्या पूर्ण आता मागच्या वेळेस मी आलो होतो बघा, पूर्ण झाड भरलेलं होतं. आता पूर्ण हार्वेस्टिंग हे कंप्लीट झालेलं आहे आणि हेच मॅनेजमेंट आपल्याला करायचं आहे आता. आता आम्ही जे अ, निर्णय घेतला भाऊंनी आम्ही, आता स चालू आहे डिसेंबर, आता आपण डिसेंबर जाऊ देऊ, बरोबर, पूर्ण जानेवारी जाऊ देणार आहोत आणि नंतर फेब्रुवारीच्या एंडपर्यंत आम्ही त्याची
हो. जानेवारी हो. फेब्रुवारी. फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंग.
हां, मार्च स्टार्टिंग म्हणजे वीस, माझं माझं माझ्या म्हणण्याप्रमाणे एक पंधरा फेब्रुवारी ते प- पाच मार्च ह्या दरम्यान आम्ही ही छाटणीचं नियोजन आता आम्ही केलं.
हो हो. हां, पाच मार्च.
आमचं बोलणं त्याच्याबद्दल झालं. आणि अ, हे बघा, झाडांची परिस्थिती एकदम जबरदस्त आहे, अजून तसं काही विषय नाही. आणि म्हणून झाडांना आता आम- माझ्या याच्याप्रमाणे म्हणजे काल जे आम्ही बघितलं का रेस्ट खूप गरजेची आहे, म्हणून आता झाडांना पाणी देणं, आता रिलॅक्स झाडं झालेत, एवढं सगळं फळ काढले, रिलॅक्स झालेले झाडं.
हो. हम्म.
अ, भाऊ कसं नियोजन असणार आहे सांगा. आता आपण ठरवलं, आपण आता हे केले रेस्ट द्यायची आणि दुसरी गोष्ट की छाटणी केल्यानंतर एकही पान काढायचं,
आता आता रेस्ट. हाता हाताने एक पण पान काढायचं नाही. छाटणी केल्यानंतर जे पण पान झाडाला राहील ते तसंच राहून द्यायचं. कारण पान पिवळ नंतर पान पिवळं पडतं, जसजसं पिवळं पडत जाईल त्याच्यातलं अन्नद्रव्य हे पुन्हा रिवर्स झाडामध्ये जातं आणि ते झाडाला फायदेशीर असतं. आपण हे जर एकदम निळं पान काढलं तर याच्यातलं अन्नद्रव्य हे खाली जा म्हणजे वाया जातं.
एकदम
त्यामुळं पान छाटणी क करताना पानाला हात लावायचा नाही.
जे पानं आहे तेच
कंप्लीट फक्त छाटणीच करायची, पानं आहे ते तसेच ठेवायचे.
तसेच ठेवायचे. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
हो.
म्हणजे दोन मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, जे आम्ही अ, पूर्ण अभ्यास करून म्हणजे प्रॅक्टिकली आम्हाला ते जाणवले. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काल कमेंट दिलं होतं की झाडाला रेस्ट ही महत्त्वाची पहिली गोष्ट, दुसरं आपण ताण देणार, आणि तिसरी गोष्ट जेव्हा आपण छाटणी करणार याच्यावरती असणारे जेवढे पण काही पानं आहेत छाटणी केल्यानंतरच्या ज्या फांद्या तुटणार आहेत त्या तुटणार आहेत, पण राहिलेले जेवढे पण पानं आहेत ते स्वतः गळतील, आपण त्याला हातही लावायचा नाही.
हो.
तसा खरा प्रयोग मी पहिले सुरुवातीला केलाही होता काही झाडांवरती माझ्या बागेमध्ये.
हो हो हो.
तर असं सगळं आम्ही करणार आहोत आणि हेच आता आम्ही प्रॅक्टिकली आता आम्हाला जसं समजल्यानंतर आता हे आम्ही करणार आहे. अजून काय कसं बाकी बोला.
बाकी काय नाही, शेण पण मग छाटणीच्या आधी शेणखत हे टाकणारच.
हां बरोबर, छाट
शेणखत हे दर छाटणीला जास्त टाकायचं तर थोडं का होईना पण हे टाकायचं.
बरोबर बरोबर. शेणखत आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना आपण मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे हे सगळं टाकून एक बेसल डोस आपण, मी तुम्हाला जसं माझ्या याच्यात केलं तसं आपण करू बरोबर.
हो, मायक्रोन्यूट्रन्स वगैरे. हो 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 हो, चालेल चालेल. हो
आणि बरोबर याच्यात दोघांच्या मध्ये बेसल डोस वगैरे भरून द्यायचा.
हो. पुन्हा छाटणीच्या आधी मी पोळ कमी करणार आहे थोडी.
हां बरोबर, ही पोळ
ही पोळ कमी केली का ज्या काड्या पडतील त्या मध्ये टाकून रोटर करणार, काड्या रोटर करायच्या आणि पुन्हा ते पोंदाला लावून द्यायच्या.
हो रोटर करायचं आपण जसं हे केलं. बरोबर बरोबर. मग तुम्ही जर बघितले ना झाडाची आता हाईट बघा ही, म्हणजे हे दुसरं आहे बरं का यांचं जे आहे हे दुसऱ्यांदा छाटणी घेतल्यानंतरचं हे दुसरा मोठा दोन मोठा हार्वेस्टिंग.
मग हो दो हो दोन दोन वेळेस फळ काढलं.
म्हणजे आता हा हा बाग आपला किती महिन्यांचा झालेला आहे?
हा, असं समजा का दोन वर्षाचा झालाय.
दोन वर्ष बरोबर.
हो हो हो, दोन वर्षाचा, लागवडीपासून दोन वर्षाचा झाला.
चोवीस महिन्यांमध्ये, चोवीस पंचवीस महिने झाले असतील माझ्यामध्ये, चोवीस लागवडीपासून दोन वर्षाचा झालेला आहे. आणि एकदम दोन्ही दुसऱ्या वर्षातही तुम्ही जर बघाल तर त्याची कॅनॉपी वगैरे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे हेल्दी असं झाड आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण जसं म्हटलं ना, म्हणजे याच्यावरती तर अजून आमचं चालूच आहे, चालू चालू झाडं बघा आता ही, ही झाडाचा हा प्रॉब्लेम पण आहे आता असतो. तर काय त्याच्यावरती आम्ही सगळे प्रयत्न करून आमचे चालले प्रत्येक वेळी. मिलीबग, मिलीबगच म्हणतो मी, निमॅटोड असेल, निमॅटोडचे सगळ्या ट्रीटमेंट करून झाल्या, बाकीचे काही खाली ह्युमनी वगैरे असेल त्याच्या ट्रीटमेंट करून झाल्या, पण अजून चालू आहे.
निमेटोड निमेटोड.
हे पेरूच्या बाबतीत आहे ना थोडंसं कळण्यात थोडंसं अवघड होते सगळ्या गोष्टी. तर चालू आहे आमचे याच्यावरती प्रयत्न सगळे. चालेल, पुढच्या व्हिडिओमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. जे काही होते प्रॅक्टिकली आम्ही करतोय, जे होते आमच्या बागेमध्ये हे तुम्हाला सगळ्यांना सांगत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या चांगल्या काल कमेंट केल्या, कसं करायला पाहिजे काय, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि हे करतच आपल्याला पुढे जायचं आहे. दुसरी गोष्ट बाजाराचं पण आहे ना, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की खूप बाजार खूप कमी व्हायला लागले, लागवडी खूप वाढल्या, सगळ्या गोष्टी आहे.
हो, लागवडी खूप वाढले.
पण माझं म्हणण्याप्रमाणे लागवडी जेवढ्या वाढल्यात ना तेवढं मार्केट पण पुढे वाढतंय. जसं द्राक्ष बागेच्या बाबतीत होतं की आपला नाशिक जिल्हा आहे समजा, नाशिक जिल्ह्यामध्ये सगळीकडे एवढं एवढं द्राक्षाचं उत्पादन, एवढं प्रत्येक घरात द्राक्ष बाग होते.
हो, नाशिक जिल्हा आहे. हो, भरपूर.
पण त्या प्रमाणात काय झालं मग, त्या प्रमाणात तेवढे रेट पण लोकांना पैसे पण मिळाले. पण आता साधारणतः दोन तीन वर्षाच्या काळामध्ये हे हवामान, कोरोना ह्या सगळ्या गोष्टींमुळे ते सगळं अवघड झालं.
हो, दोन तीन वर्षातच प्रॉब्लेम आलाय. हो
म्हणजे जेवढं तुमचं उत्पादन वाढतं तेवढं पुढे मार्केटही वाढतं आणि बा जगाच्या पाठीवरती बऱ्याचशा ठिकाणी अजून एक्सपोर्ट झालेले नाही आहेत. बरेचसे एक्सपोर्ट वगैरे होणं, सगळ्या गोष्टी जर झाल्या
नाही, हा. बाहेर बाहेर माल अजून जास्त एक्सपोर्ट झालेला नाही हा.
आणि ते जर झालं तर ते जसं जसं पुढे होईल, जेवढी लागवड वाढेल तस तसंच व्यापाऱ्यांनाही जास्त क्वांटिटीमध्ये माल उचलता येईल आणि तो माल बाहेरपर्यंत जाईल आणि बाजार ही राहील, अशी आपण अपेक्षा ठेवूया.
हा. अपेक्षा करूया, हो.
चालेल, धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
चालेल, धन भाऊ धन्यवाद.
नमस्कार.